अरे क्या ये, चला असा धिंगाणा करू नका, दंगा मस्ती. चला तो काल म्हणजे माझ्या नाही हिच्या,
मी नाही मी नाही बोलत, मी नाही बघत.
ते बोलत नाही, ते फुगली गुशीवणी. माहेर नाही, माहेरला मी नव्हतो आलो, हिला आणली होती माहेरला म्हणून चाललोय आता. हा मामाचं गाव आहे पण माहेर कोणाचं, हे जाय का माझं? उलट व्हायचं नाही तर नवरा माहेरला आला असं होणी.
मग काय
चला चला, गोशिवणी फुगली.
बळा कसलं तोंड फुगवलाय तेव्हा.
हो का, म्या म्हणलं हो, म्या म्हणलं होतं माहेरला आलोय, म्या म्हणलं हिला घेऊन आलोय माहेरला.
तुम्ही बोलूच नका काय.
आयो हे तर कसला हो का, चपाती फुगली पुरी होणी गच.
हा तसलं काय नाही बोलणार आम्ही, नाही बोलणार, कायमचं बोलणार नाही.
खरं सांग किती दिवस? बारा महिना, जानेवारी पुढे एक तारखेला
बारा महिने चोवीस महिने बोलणार. तुम्ही आता राहिला तरच बोलणार.
चोवीस, बारा दोन्ही चोवीस, बारा दोन्ही चोवीस कधी होते सांग.
नाही आम्हाला माहिती.
चला आम्हाला वार सुटले, चला
जा आम्ही कुठं काय केलं, जाऊ निघा निघा.
चला. बायको खुश आहे, मेहुणी रुसली. चला मग हो
गाडीवर जाऊ का जाऊ का
खुशी खुशी भेट ना मेरी
जाऊ का?
खुशी खुशी जायचं, खुशी खुशीच्या वडा दिवसाला आले गत.
बघा असं असतंय.
हम्म हा
रडू नका, जाऊ द्या, उसात ठेवा ना.
पाऊस पण आला, पाऊस पण आला, पाऊस पण आला.
असतंय, होत असत, असतंय, असं होतंय, त्याला काय नाही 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 काय
आला
जाऊ दे, रडू नको ए.
होत. पावसा पाण्यातला माणूस आहे,
रडू नको, जाऊ दे.
हो बाई,
रडायला
हळूच रड.
चांगलं चांगलं घालवायचं असतंय ग. खरं तर मी रडाय पाहिजे होतं, मी गप आहे आणि आज योगितानं माझ्या जागी घेतली.
हम्म हा ही माहेरला आली. <laughs> ए तसं नाही, तसं नाही
रडायला बघ, पाण्याला डोळ्यात बघ.
तिला लय थांबा म्हणला तर थांबत नाही ती, लय आहे ती.
जमणार नाही. चला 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 चला,
असू द्या असू द्या हो, घ्या समजून हो, सगळेजण घ्या समजून.
ए
सांभाळून घ्या, रड नका, रडारडी करू नका.
रडायला लागली बघ, रडायली बघ, तनी तनी रडायला लागली असं.
पाया पडून घ्या, पाया पडण्याचा कार्यक्रम द्या.
का ग त्यांनी रडा लागली?
चला पाया पडण्याचा
रडायली, खरंच
मला काय
कार्यक्रम द्या.
रडायली का?
म्हणते ती, मला काय म्हणते ती सारखी रडती
त्यांनी गावा लागली मला पण जायचे म्हणते.
हम्म म्हणून ती हसत जाते, हसत जाते आता.
खरंच रडायला लागली. ओके,
बाई रडू नको.
काय ढोल तू तर बोलूच नको जा तिकडं.
योगिता खरंच रडायली,
अय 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 अय
अ त्यांनी गावा लागली मला पण जायचे म्हणते.
अगं माझी राणी,
योगिता खरंच रडायली का?
खरंच रडायला लेकरून काय
हा,
दरवाजा लावून
रडायला लागलं लेकरून काय
चल.
मागं लागली माणसं सगळी, रडायला लागली, रुसली. तर चला असं आता वातावरण झालेलं आहे, तर आम्ही निघतो लवकर फास्ट.
चावी आणखी आहे गेटची गं.
अगं गाडी चालू कुठे गेली?
योगिता विचार. चला हो को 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 इकडं चाललंय.
ए परे
कसली रुसली. हम्म येड्यान करू नको. हां चला आता निघतो. हां हां नेक्स्ट टाइम, नेक्स्ट टाइम.
येड्याने करू नको ग, परत ये तू परत आज.
बारक्या लेकरांना नाटकं लागली बघ की.
हम्म चल हां चला हाय बाय
ए,
आ, काय चला चला जावा की मग, तुम्हाला कोणी अडवलंय होय तवा.
करा, हाय बाय करा, हाय बाय करा. चला निघतो आता बास. चला आता मी आता त्यावेळी निघतो आता.
आता अडकली.
आता घेऊन जा, आता घेऊन जा.
ए नका रे, जाऊ दे उगा, मला पाऊस आलाय हा.
ए नको, चला चला, पाऊस आलाय, चला आता.
जाऊ दे आता.
ए पाचशे द्या मामी, मामी पाचशे द्यायचं होय.
चला जाता तुम्ही बाहेर.
जावा, जावा, हा, जावा. निघा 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 निघा.
चला, उशीर करणार आहे.
लय उड्या मारत होता, चावी
गाडी फास्ट जायचं तिकडे. चावी परत गेली बरं का, परत चावी काढू का? दोघीला उचलून टाकतो तिकडे.
माझ्या टाकल्यावर डायरेक्ट चालू केली.
असं करत करत दहा वाजायची.
ए नका, जाऊ दे चला.
हा, मग काय ताणून धरा, ताणून धरा.
चला.
चला मारी, चला हाना मारी.
पण
हो.
बरं ए ए बरं जा- जाऊ द्या, लय झालं.
पण एका हम्म बघ आहे का आता मग चार चार माणसं दाखले, मी कसा एकटा गावणार.
आबाळ पण आलंय, त्यांना जायचंय गाडीवर.
हा लांब जायचं.
जाऊ द्या, जावा जावा.
गाडी तर भेटली, नवऱ्याला घाम आला.
Thank you.
मला मी दिले, मला पार्टी द्यायची काय? हा
पाटी
गाडी दिली, पाठी
काय
पाटी ती तिची बारकी पाटी बारकी बरं आणून दे.
गाडी दिली. पाठी द्यायची, पाठी द्यायची. चला.
आणि गावात गेला तर
मोबाईल पाहिजे ते कोणतरी मोबाईल कोणाला खाली.
पाटील आहे आमच्यात, पाटील आहे.
गावात मोबाईल गावात हातात ठेवलाय चावी.
इथं कोणी आणलं तुला?
उशीर नाही तर ह्यांनी कुणी तर आणला सर.
बरं चला.
चला चला चला, जाऊ का?
चला कामच
चला चला. बघा अशी महाग लागली होती सगळी, थांब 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 म्हणून, पण काय हे काय मला थांबलं नाही, थांबवलं नाही, कारण आपली पण घरी अडचण असल्यामुळे आपण काय थांबू शकलो नाही.
हा चला
त्यामुळे चला आम्ही पण जातो घरी आता, पावसाचं वातावरण झालंय.
निघालोय आता वातावरण. तिथनं निघता निघा नाही आणि पेनूर, तुंगत, कुर्डवाडी चौक, पंढरपूर, उपरीपर्यंत इतका पाऊस, त्यात भिजून भिजून आपण आत्ताशी पोचलो. चारला निघलेलो तिथनं, आता किती वाजले ते? पावणे नऊ वाजल्या इथं यायला घरी. या बायकांचा कसा आहे, माहेरात गेले पाय निघत नाही, ह्याच्यामुळं मला का नाही सबायता इथं पाड्यास.
हो हो, माझ्याकडनं काय नाही बघा, ती छकुलीनं सगळी चावी घेतली होती, तुमच्या बहिणीनं चावी लपवून ठेवली होती, तिनं तोंड फुगवलं होतं,
मग काय जेवलं की ते हां ते ब तोंड फुगवलं बहिणीनं, त्या मेहुणीनं राडा केला, त्यात असं भिजून चिखलावणे झालो बघा. आणि माणसाला वाटते मळवली तर इकडं पाऊस नाही. खरं सांगतो, धोंडवाडी पाठीपासनं पाऊस नाही पुढं, युपरीपर्यंत चांगला पाऊस आहे, तिथनं पुढं काय नाही, तांदवडी नाही, बाळवणी नाही, मळवणी नाही, कुठंच काय टिपका सुद्धा नाही. आणि हे असे आपदा होती या लवकर नि वारा कावदानाचं लवकर निघायला लागते, आता दुपारच्या पुढं काय इकडं तिकडं निघायचं काही अवघड आहे.
लय वारं होतं वार.
तर चला आता आलोय, असू द्या, भिजलोय
चला असू दे आता, भिजलूया आता, काय म्हणू नका बरं का हो.
भिजलोय आता काय नाही, आता परत सासरवाडीचा नाव काढल्यावर मग सांगतो तुम्हाला काय करायचं ते.
आता काय मी जेवण करत नाही, खाऊ छान पाव.
तुमची तुम्ही जायचं, माझे मी जायचं असलं तर माझ्या नियमात नाही यायचं, नियमात मग काही होत नाही. तुमचं नियम बाया मालकांचा असं होतो, अडकून बसतो माणूस.
असू द्या हो, असू द्या,
हां चला
बाय.
बाय.